नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. आज महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणची लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया संपली. त्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाची प्रतिक्रिया मतदान प्र प्रक्रिया संपलेली आहे. पण या काही दिवसामध्ये आपल्या तालुक्यामध्ये राजकारणाचा जो खेळखंडोबा झालेला आहे किंवा जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती न भूतो न भविष्यती आहे. काही दिवसांपूर्वी तालुक्यातील आजी माजी आमदार एकामेकांच्या विरोधामध्ये टीका टिप्पणी करायचे, खाजगीमध्ये एकमेकांना शिवीगाळ करायचे. त्या लोकांना आपण एकत्र स्टेजवर आपण पाहिलं. काल परवा पैसे वाटपाच्या बातम्या आपण पाहिल्या, तसे व्हिडिओही आपल्याकडं आपल्याकडं आले. आज सकाळी इंदापूर तालुक्याचे आमदार भरणे मामांनी एकदम अर्वाच्य आणि गलिच्छ भाषेत केलेली शिवीगाळ हे आपण पाहिली. त्यावरलं त्यांचं स्पष्टीकरणही पाहिलं की मी जर तिथं गेलो नसतो तर त्या व्यक्तीला मारलं असतं, मग मी गेल्यामुळं तो वाचला. हे आफ्टर थॉट किंवा वर्तमानपत्रामध्ये, टी व्ही चॅनलमध्ये, मीडियामध्ये जी काही व्हिडिओ पोस्ट त्यांची फिरली त्यानंतर एक विचारपूर्वक कोणाचा तरी सल्ला घेऊन दिलेली ती प्रतिक्रिया होती. भांडणं आपणही सोडवतो. आपण अनेक वेळा आपल्यासमोर भांडणं वादविवाद होतात, ते सोडवताना नैसर्गिकरित्या कधी तुम्ही सोडवणाऱ्या माणसाने शिवीगाळ केली, माराय अंगावर धावलेला आहे असं दिसत नाही किंवा होत नाही, आपल्याकडनं सुद्धा कधी होत नाही. तरी त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती खोटी प्रतिक्रिया आहे. हे आपलं नंतर फिरवला पोतारा आहे त्यांच्या भूमिकेवरून. गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आम्ही कधीच काही बोललो नाही. आमच्यासमोर अनेक लोकांना आमच्यासाठी मोठं करण्याचा प्रयत्न केला किंवा ताकद देण्याचा प्रयत्न केला.
आम्ही त्यांच्याकडं कधी कुठली मागणी केली नाही आणि करणार नाही, कोणाकडेच करणार नाही. कारण फुले शाहू आंबेडकरांनी आम्हाला भरपूर दिलं आहे, पवारसाहेबांनी आम्हाला दिलं आहे, माझ्या संघटनेनं मला भरपूर काय दिलं आहे, तात्या आमच्यासाठी भरपूर काय करून ठेवले आहेत. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असतो मान सन्मान स्वाभिमान, तोही आम्हाला आमच्या महापुरुषांनी दिलेला आहे. त्यामुळे आम्ही कधी कुठल्या गोष्टी त्यांच्याकडे आम्ही मागणी केली नाही. पण मित्र म्हणून किंवा संकट काळामध्ये ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांना मदत केली पाहिजे. अडीच तीन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये संस्थेला अनुदान मिळालं नाही. मी बोललो नाही भाषणामध्ये किंवा कुठं ह्या गोष्टी बोललो नाही मी, कारण मला त्याचं भांडवल करायचं नव्हतं. माझ्या व्यक्तिगत अडचणीचं भांडवल करायचं नव्हतं, त्यामुळे मी ह्या गोष्टी टाळल्या. तर आम्ही या शाळा तीनशे साडेतीनशे चारशे मुलं सांभाळण्यासाठी आम्ही गाडी विकली, आम्ही सोनं नाणं गहाण ठेवलं, आम्ही जमिनी गहाण ठेवल्या. आणि या गोष्टी त्यांच्या कानावर जात होत्या, त्यांना माहिती मिळत होती. आमची भेट सांगायचो की मामा आम्ही अडचणीत आहे, सरकारनं अनुदान दिलं पाहिजे, पण त्यांनी कधी पुढाकार घेतला आहे आणि त्यासाठी प्रयत्न केला आहे असं कधीही झालं नाही. तरीही आमची काही त्यांच्याबद्दल बद्दल तक्रार नाही. मामा जर आज इकडं असते सुप्रियाताईच्या बरोबर साहेबांच्या बरोबर, तरी आम्ही मामांच्या बरोबर राहिलो असतो. कारण ही लढाई विचारधारेची लढाई आहे. ते ज्यावेळेस भाजपच्या समर्थनात गेले, आर एस एसच्या संघाच्या विचारधारेच्या समर्थनात ते गेले, तिथून पुढं आम्ही त्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर भूमिका घेतली. फक्त ती जाहीरपणे बोलून दाखवली नाही. ह्या काही महिन्याचाच काळ आहे हा. त्यांचे म्हणजे त्यांचे एक जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी आमच्या विरोधामध्ये कुरघोड्या केल्या किंवा खोड्या काढल्या, आम्ही त्यांच्याबद्दलही काय बोललो नाही. पण आता ही बोलायची वेळ आली. आज सात तारीख आहे, रात्रीचे साडेनऊ दहा वाजलेले आहेत, निवडणूक संपलेली आहे. कुठलंही भांडवल करायचं म्हणून किंवा कोणावर टीका टिप्पणी करायची, निवडणुकीत फायदा करून घ्यायचा आहे, ही भूमिका अजिबात नसल्यामुळं मी आज ह्या गोष्टी बोलतोय. अगोदर बोलले असतं तर तुम्ही म्हणलं असतं की यांनी निवडणुकीसाठी त्याचा वापर केला, निवडणूक आहे म्हणून आमच्यावर टीका करतोय. तर ह्या लोकांनी प्रचंड त्रास दिला मला, माझ्या कुटुंबियांना, पण समोर आले नाहीत.
त्यांनी काही लोकांना सांभाळलं, काही मोजके लोक हातावर पड, म्हणजे असं नाही, यातून धनगर बांधवांनी सुद्धा बोध घेतला पाहिजे. कोण लोक आहेत त्यांच्याबरोबरचे, कोण लोक आहेत त्यांच्याबरोबरचे की ज्यांना त्यांनी सांभाळलं, ज्यांना त्यांनी ठेके दिले. हे वाळूवाले आहेत, दोन नंबरचे आहेत, कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आहेत. सर्वसामान्य धनगर बांधवांचं काय आहे? काहीच नाही याच्यामध्ये. तरी मी सांगतो की राजकारणामध्ये काही होतं, आम्ही विचारधारेवर राहू, त्यांनी काय करायचं त्यांनी करायचं, आमच्या भूमिकेत बदल झालेला नाही. दुसरा मुद्दा आहे की त्यांचे जिल्हाध्यक्ष, आता वरमाय शिंदळ असल्यावरती वराड बदमाशीगिरी करतं. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून मी वाट पाहत होतो की आम्हालाही कधीतरी संधी मिळेल. गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये या व्यक्तीनं इंदापूर शहर आणि तालुक्यामध्ये महारमांग वाद लावला नव्हता अगोदर. मी लहानपणापासून बघतोय, मी पंच्याहत्तरचा माझा जन्म आहे, ब्याण्णवपर्यंत इंदापूर शहरामध्ये तालुक्यामध्ये महारमांग वाद नव्हता, एकत्र असायचे सगळे. जुन्या लोकांना माहिती आहेत ह्या गोष्टी. पण तो माणूस राजकारणामध्ये आला, त्याने महारमांग वाद लावला. त्याचबरोबर इंदापूरमध्ये हिंदू मुसलमान विवाद लावला, त्या माणसाने दंगली घडवल्या. त्या माणसानं इंदापूरमध्ये अनेक वेळा गेल्या अनेक वर्षामध्ये तरुणांना खोटे आश्वासन दिली. त्या माणसाने त्याच्या कार्यकर्ते व्यसनाधीन होत असताना कधीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांना मार्गदर्शन केलं नाही, काउन्सिलिंग केलं नाही. अनेक कार्यकर्त्यांना त्यामुळं दारू पिऊन किंवा व्यसनाधीन होऊन त्यांना मृत्यू पत्करावा लागला, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली. पण या माणसानं राजकारण हा व्यापार किंवा व्यवसाय समजून फक्त धंदा पाणी केला. आता त्यांना ही वेळ आलेली आहे. आता मी जाहीरपणे सांगतो, परिणामाची परवानगी चर्चा मी पर म्हणजे पर परिणामाची
चिंता.
पर्वा हे मी माझ्या पूर्वजांनी केली नाही, तात्यांनी केलं नाही, मी करणार नाही. न्यायाची लढाई आहे, त्या न्यायाच्या लढाईमध्ये हा कोण जवळ कोण जादा कोण म्हणजे त्या रणनीतिक गोष्टी आम्ही करू, पण ह्या माणसाबद्दल त्यांनी जे काय उद्योग केले गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये, आता हे पार्सल इंदापूरहून आता पुण्याला पाठवण्याची वेळ आलेली आहे. जाणीवपूर्वक जबाबदारीने बोलतोय, मला ह्या गोष्टी माहिती आहेत की उद्या भविष्यामध्ये काय काय होऊ शकतं. माझ्या विरोधामध्ये सरकारच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून, इतर व्यवस्थेच्या माध्यमातून हे लोक काय काय करू शकतात मला सगळं माहिती आहे.
आणि त्यांनी ह्या गोष्टी पूर्वी केलेल्या आहेत, आता ज्यादा तीव्रतेनं करतील, ज्यादा त्रास देतील. परंतु मला हे माहिती आहे की आम्ही न्यायाच्या, बंधुत्वाच्या, समतेच्या, न्याय स्वातंत्र्याच्या बाजूने आम्ही लढत आहोत. खोटी आश्वासन आम्ही देत नाही. तरुणांना काहीतरी रोजगार देतो, नादी लावत नाही. नोकरी देतो म्हणून नादी लावत नाही. तर हे पार्सल आता काही दिवसामध्ये बाहेर पाठवावं लागणार आहे. ही मी धमकी देत नाही, हा इशारा आहे. व्यवस्थित राहिलं पाहिजे. हां, त्यांच्यात जर बदल झाला, शक्य नाही. मूळतःच जर माणूस दुसऱ्याचा तिरस्कार द्वेष करणार असेल तर त्यांच्यात बदल शक्य नाही. पण तरीही मी असं अपेक्षा करतो की त्यांच्यात जर बदल झाला, त्यांनी समतेची, न्यायाची, बंधुत्वाची भूमिका घेतली, शहरामध्ये तालुक्यामध्ये वादविवाद घडणार नाही असा प्रयत्न केला. राजकारण होत राहतं, राजकारण एक दिवसाचं पंधरा दिवसाचं असतं. जर असे वादविवाद घडून आणले तर गेल्या काही दिवसापूर्वी आमच्या समाजामधले किंवा बौद्ध लोकांच्यामध्ये डोके फुटायची वेळ आली होती. मा मोठी मारामारी भांडणं त्यांनी लावली होती त्या माणसाने. मी हस्तक्षेप केला आणि त्या गोष्टी थांबवल्या. कार्यकर्त्यांना सांगतो की आपल्यातल्या आपल्यात अजिबात भांडायचं नाही, मूळ पकडायचं, मुळावर घाव घालायचा. अपेक्षा आहे माझ्या इथून पुढे त्यांनी व्यवस्थित त्यांच्यामध्ये सुधारणा होईल. मी मानवता मानणारा माणूस आहे, त्यामुळं ते असतील त्यांचे कुणी एक इकडं सरस्वतीनगरचं एक पार्सल आपल्याला बाहेर दौंडला त्या भागामध्ये पाठवून द्यायचं आहे. निवडणुका ह्या लोकांनी इंदापूर तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये एवढा धुमाकूळ घातला. निवडणुका फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट, मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शकच झाल्या पाहिजे होत्या. परंतु या तीन चार लोकांनी इंदापूर तालुक्यामध्ये एकदम वाईट कलुषित वातावरण निर्माण केलं. माणसात माणूस ठेवला नाही. लोकशाहीचा आत्मा आहे निवडणुका. फ्री, फेअर, ट्रान्सपरंट, मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका आवश्यक आहेत. ज्या लोकांच्याकडे पैसा नाही, गोरगरीब आहेत, तो एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, व्ही जी एन टी असेल, मायनॉरिटीज असेल, यांनी निवडणुका कशा लढवायच्या? यांनी निवडणुकाला उभं राहायचं की नाही? पण यांनी एक वाईट विकृत कल्चर, अनसिव्हिलाइज्ड लोक आहेत हे, असंस्कृत लोक आहेत हे, यांनी ह्या गोष्टी आपल्या भागात आणल्या. आणि मी माझे मी हेही सांगतो तुम्हाला की माझ्या समर्थक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनाही मी इथे इशारा देतो की जर आप तुमच्याकडनं काही चूक झाली, तुमच्याकडनं काही अपराध झाला तर मी तुमचाही नाही, मी न्यायाचाच आहे, स बंधुत्वाचीच भूमिका घेणार. त्यांनी सावध भूमिका केली पाहिजे. आणि दुसरा एक आणखी शेवट महत्त्वाचा एक मुद्दा सांगतो की आमची रोहितदादा पवारांच्या बरोबर चर्चा झालेली आहेत. इंदापूर शहरातील तरुणांना, शिक्षित सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यासाठी एक चर्चा झालेली आहे आणि ती सकारात्मक चर्चा झाली आहे. काही दिवसामध्ये या निवडणुका सगळ्या टप्पे संपले की आणखी दुसरी चर्चा होईल आणि इंदापूर शहरातला तरुण बेरोजगार म्हणजे भरत शेठ असतील किंवा आप्पासाहेब असतील किंवा महारुद्र पाटील असतील किंवा तेसिंग पाटील असतील, यांचंही ह्याच्यामध्ये मोठे प्रयत्न सुरू आहेत की इंदापूर तालुक्यामध्ये बेरोजगारी कमी झाली पाहिजे, तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, खोटी आश्वासनं द्या लोकांना हद्दपार केलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
काल तुम्ही आरोप केला होता पैसे वाटपाबाबत.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ मी पोलिसांना दिला. आज आज पहाटे पाचपर्यंत मी जंक्शन पोलीस स्टेशनला व्हिडिओ घेऊन बसून होतो, त्यांनी तक्रार घेतली नाही. अरे कुठले काय चाललंय? एक नागरिकाची कुठलीही तक्रार घेतली पाहिजे होती. माझ्यासारख्या माणसाची पोलीस स्टेशनला सकाळी पाच वाजेपर्यंत तक्रार घेतली जात नाही. पैसे वाटपाचे व्हिडिओ आहेत. किती भयंकर गोष्ट आहे. लोकांनी जायचं कोणाकडे जर अशा प्रकारे निवडणुका झाल्यावरती, सत्ता आल्यावरती? मग म्हणजे सर्वसामान्य माणसाचं वाटोळं, बर्बादी, सत्यानाश करण्याचं काम ह्या निवडणुकाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु जनतेनं तो हाणून पाडलेला आहे आणि त्याचा परिणाम, रिझल्ट तुम्हाला चार जूनला दिसेल की जनतेने किती मोठ्या प्रमाणात प्रतिकार केला ह्या मलिदा गँगचा, ह्या दलाल लोकांचा.
व्हायरल होत असल्या व्हिडिओबद्दल काय तुमचं काय मत आहे? हे सगळं आमदार भरणे यांचा वाय जो व्हिडिओ व्हायरल होतोय.
कोणता स्वयंस्पष्ट व्हिडिओ आहे तो. मी मगाशी सांगितलं की त्यांनी जो काही नंतर बचावात्मक पवित्रा घेतलाय तो तुम्ही ज्यावेळेस भांडणं सोडत असता त्यावेळेस तुम्ही शिवीगाळ करून भांडणं सोडत नाही हो. तुम्ही स्वतः समोर इमॅजिन करा, कल्पना करा की तुमच्या समोर भांडणं लागलेत, वाद लागलेत, दोन मित्रांचे लागलेत, कोणाचे लागलेत. तुम्ही सांगताय की मी नसतो तर मोठं मारामारी झाली असती. तुम्ही काय भूमिका घेतली असती?
अरे भांडणं भांडणं करायचे नसते, चांगलं नाही भांडणं करणं, वादविवाद करू नका, आपण बसू, निवडणुका होत्या, चर्चा करू नंतर, असं बोलले. शिवीगाळ करून भांडणं, मी पहिल्यांदाच बघितलं शिवीगाळ करून भांडणं मिटवायचे प्रकार.
ना त्यांची बोली भाषा तशी असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं. शिवीगाळ
राहुल मखरेची बोली भाषा जी आहे ना, ह्याच्यापेक्षा खतरनाक आहे. माझा जन्मच त्या एरियात झाला की त्यांच्यापेक्षा मला म्हणजे सकाळी उठल्यानंतर पहिली जी जाग आल्यावरती पहिले कानावर शब्द पडायची ती शिवी असायची. आणि झोपताना अशी डोळ्यावर ग्लानी येते, तर झोप लागली आणि आपण झोपत झोपत जातो, कधी कळत बी नाही. पण त्याही काळामध्ये मला आठवते तिथेही शिवीच असायची. ब मग आता बोल, मी काय शिवाय बोलतो का लोकांना? हा, चुकीचा माणसं असेल, अधिकारी चुकीचा असेल, अपराध करणारा कोण असेल तर त्याच्याबरोबर, पण सर्वसामान्य माणूस असेल, कुठलाही बहुजन समाजातला कार्यकर्ता असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, कधीही आमच्या तोंडातून वाईट शब्द गेला नाही आणि जाणारही नाही. ही आमची भाषाच अशी असते यार, कायच मग म्हणजे त्यांच्या म्हणजे तुम्ही ह्याच्याबद्दल जादा बोलत नाही, अशी नाही भाषा वापरली पाहिजे, प्रतिष्ठित आहेत.
मतावर काय परिणाम होईल?
चार तारखेला दिसेल तुम्हाला चेहरे कसे सुकलेले आहेत. बूथवरती मी अनेक फिरलो, त्यांच्या कार्यकर्त्यांचे काही प्रामाणिक असतील कार्यकर्ते, खरंच मामावर प्रेम करत असतील, पण त्यांना ह्या गोष्टी माहीत नाहीत. त्यांच्याहीबद्दल मला सहानुभूती आहे त्या कार्यकर्त्यांना, मला त्यांनाही दुखवायचं नाही त्या कार्यकर्त्यांना ज्यांच्याबद्दल मामांना मा मामांच्याबद्दल ज्यांना सहानुभूती आहे. हे आपले लोक आहेत, ते भोळे बाबळे लोक आहेत, त्यांना वाटतं की हा खूप मोठा नेता आहे, सरकारकडनं पैसा आला, विकास ख त्यांनी खर्च केला, पण त्यातून पैसा किती कमवला ह्याचा काय हिशोब दिला का? शाळांच्या शिक्षणासाठी काय योजना आणल्या? तुम्ही ज्या संस्थेवरती निमंत्रित सदस्य आहात त्याच्यासाठी काय मदत केली तुम्ही? रोजगाराच्या संधी किती उपलब्ध केल्या तालुक्यामध्ये? नाही, काहीच नाही, शून्य आहे. आता शाळा बंद पडणार आहेत काही दिवसांनी, गॅरंटीने सांगतो, शाळा बंद पडणार आहेत. महाराष्ट्रातल्या सरकारी सरकार सगळ्या सरकारी शाळा बंद होणार आहेत दहा ते पंधरा वर्षामध्ये. भरतीच नाही शिक्षकांची, D Ed B Ed college बंद झाले आहेत. काय विधानसभेमध्ये आवाज उठव उठवला ह्या लोकांनी? हे सगळ्या समाजाचे लोक आहेत त्याच्यामध्ये बळी पडणारे भविष्यामध्ये. ठीक आहे, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी.